मीच पक्षामध्ये घेऊन नगरसेवक केलं, स्टँडिंग कमिटीचं चेअरमन केलं, आमदारकी पण दिली. अशा पद्धतीची वेगवेगळी पदं त्या व्यक्तीने भूषवले. त्याच्या आधी तो जिल्हा परिषदेचा पण सदस्य होता. शेवटी आम्ही ज्यावेळेस लोकांचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस वडगाव शेरीकरांनो आम्ही पब्लिक फिगर असतो. ज्यावेळेस आम्ही लोकांच्या मध्ये काम करत असतो त्यावेळेस तो प्रायव्हेट स्वतःचा विचार करणारा माणूस असतो, पब्लिक फिगर नसते. त्यांनी काही केलं तर कोणी जास्त त्याबद्दलची नोंद घेतीलच असं काही नाही, नियमाप्रमाणे कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी होती. पण हे लोक एवढ्या महत्वाच्या पदावर त्या ठिकाणी काम करतात, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या घरातल्या पत्नीला नगरसेवक केलं, पुतण्याला नगरसेवक केलं. 30 वर्ष जवळपास त्यांच्या घरामध्ये सत्ता असताना पण आपला खराडी आणि चंदननगर भाग हा टँकर मुक्त करता आला नाही.
हो.
कारण ह्या भागाला पाणी दिलं तर टँकरवाल्यांचे धंदे बंद होण्याची भीती म्हणून जाणीवपूर्वक ह्या भागाला पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं. टँकरवाल्यांचा धंदा चालला पाहिजे ना, तुम्हाला पाणी मिळो किंवा न मिळो. अशा प्रकारची जर एखाद्या लोकप्रतिनिधीची भावना असेल तर कसं माझ्या इथल्या स्थानिक लोकांचं होणार?
तोंडावर जा म्हणा.
मी जाहीर आश्वासन तुम्हाला देतो, सुनील टिंगरे आमदार झाल्यानंतर आपण त्याला 3 नंबरचं बटन दाबून घड्याळाला शिक्का, घड्याळाचं बटन दाबून त्याला निवडून दिल्यानंतर मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या त्याच्या कारकिर्दीमध्ये मी या भागातील टँकर माफियांना हद्दपार.
एवढा वेळ लागतो का? त्याला म्हणा ना कॅमेरा खाली घे म्हणा. अरे त्याला अर्थ आहे का? घे ना कॅमेरा खाली.
वडगाव शेरीकरांनो, महाराष्ट्राला माहिती आहे, जे मी बोलतो ते करतो, मी ढगात गोळ्या मारत नाही. त्याच्यामुळं हे जे काही आता वडगाव शेरीकरांनी खूप सहन केलं. एखाद्याला कुठंतरी स्वतःच्या टँकरमधनं 2 पैसे कमवण्याच्या करता माझ्या इथल्या जनतेला वेठीस धरायचं हे आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या माफियांना हद्दपार केलं जाईल. पुन्हा मत मागायला हे जर झालं नाही तर पुन्हा पुढच्या वेळेस मी तुम्हाला मत मागायला येणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. ज्यावेळेस मी एवढं तुम्हाला धाडस दाखवतो याचा अर्थ मला ते काम करायचंय. 2019च्या निवडणुकीमध्ये मला आठवतंय, मी अशाच पद्धतीनं सुनील टिंगरेंचे प्रचार फेरी काढलेली होती. सुरुवातीपासून माझ्या त्या गाडीत अजूनही फोटो असतील, क्लिप असेल, ही बाबा माझ्या जवळ, बरोबर 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दिवसभर गडी माझ्या बरोबर राहिला, प्रचार केला, गुपचूप गाडीतनं उतरला, गाडीत बसला आणि थेट वारशाच गाठलं.
वर्षा गाठलं आणि तिथं मुख्यमंत्री त्यावेळेस आमचे देवेंद्र फडणवीस होते, त्यांना भेटला आणि प्रचार अर्धवट सोडून त्यांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. ही त्यांनी गद्दारी केली नाही, ही त्यांनी चूक केली नाही. तुम्ही किमान मी तुम्हाला एवढी पदं दिली, स्टँडिंग कमिटी महानगरपालिकेचं काही साधं पद नाहीये, अख्खी महानगरपालिकेची तिजोरी त्यांच्या हातामध्ये दिली, आमदारकी केली दिली, सगळं काही दिलं. तुम्ही जाताना की बाबा दादा माझं आता मन बदललेलं आहे, मला आता असं वाटतं की मी भाजपमध्ये जावं आणि मी आपला रामराम त्या ठिकाणी घेतो. सांगायला काय, आपण काय एकमेकाचा दुश्मन आहे का, किंवा एकमेकाला त्या ठिकाणी काही असं केलंच पाहिजे असं काही नाही. आणि त्या प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी पळपुटेपणा केला, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. याच मैदानावर जगदीशला आठवत असेल, जगदीश मुळीकांना आणि बऱ्याच जणांना तुम्हाला आठवत असेल, 2019ला लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जाहीर सभेत एका मायमाऊलीनं मला न्याय द्या अशा प्रकारची मागणी केलेली होती. केली होती की नव्हती? केली होती. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीला, एका मुलीला